हे आता बसवण्या बसवणार आहेत आणि त्याच्या आधी सुंदर अशा मामीनं सडा मारलाय आणि आता आम्ही रांगोळी काढतोय. आणि रांगोळी काढण्यासाठी माझ्यासोबत आहे जिज्ञा आणि आमच्या लाडक्या मामी आणि हा स्वराज्य. स्वराज्य आहे, स्वराज्य. बसवना कुठं बसवना?
तिथं बसवा.
मग हे काय बसवना?
ती बसवण आहे.
बोले बोरका नाद आमचा चित्तर. ह्या आता आहेत मामी, काय आहे हे, काय करताय?
बसवना.
नको दिसतंय यार. साखर. या दुसऱ्या मामी आपल्यासाठी काय करताय मामी?
करंजा.
करंजा करायला लागल्यात. आणि हे बघा किती वाजलेत, किती वाजलेत रे? संध्याकाळचे 6 वाजलेत आणि लाईटच नाही या घरी. मग आता पूर्ण अंधारामध्ये करंजा बसवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. याचा डोळ्याला मस्त माशी चालली आहे.
काय ग माय, काय करायलीस?
काय करतोय? काहीच नाही करत. आज पौर्णिमा आहे आणि बसवणं पौर्णिमा आहे आणि त्याच्या आधी हे तुम्ही बसवणं बघू शकताय. बट हे चंद्र बघा आज किती छान दिसायला लागलाय, पौर्णिमेचा चंद्र.
रोज काय दिदीला पहिला पण दिवा लागू शकला नाही दीदी फुसकी.
तसलं बोलत नसते ते.
<laughs> वार आहे रे.
जरा वाटते.
आग लगा मुंह को कुत्ते.
लाईट लागते हे का काय, त्याशिवाय बसून यायला मजाच नाही.
बसवण्याला मजा नाही लाईटीशिवाय.
अरे तुझ्या टकुरीवर जाळ लावला का सगळ्या गावात उजाड पडते बघ.
तसला आगा बोलत
म्हणजे असं डोक्यावर बल्ब लावायचा.
चालू.
जिज्ञा आली, जिज्ञा आली.
हा, डोक्यावर बरं.
हे बघून तू जाऊन करणार आहे का?
मला येत नाही म्हणून मी करायला कसं.
अगं बाई, बर बर, बघ बघ.
गिलास केले चार गिलास, एक प्लेट, एक वाट.
ते डबा आणि ठेवलं असतं मी, दुसरं आता काय सापडा नाही.
कळलं का?
चार वाट्या,
आप जाके कर दो.
पाच वाट्या, चार गिलास.
Thank you. आता हे बसवण्याचा खेळ आहे, तर या मुलीने खूप छान पद्धतीने आवरलंय. जिज्ञा इकडे बघ. ती गुड्डी, जिज्ञा, ही सोनू.
चला खेळ खेळायला चला. गुजराती केम छो मजामा?
दिवा घे, सुये घे, दाबण घे, बाई घे, करंजे दे, गोळ्या दे माझ्या वृक्षाला. अगं का घ्यायचं साबण घ्यायचं का गंगण घ्यायचं का काय घ्यायचं तुला? तर कुठं गेले नाही, आले नाही, आता तरी आले.
बाळूची आई वाड, गोट्याची आई वाड.
अहो काकू लाडू करंजी आणावं.
कोण वाडी ना मला.
कारभारी किती व लागायचं आपल्या दोघाला, किती व लागायचं.
कारभारी किती व लागायचं आपल्या दोघाला वेगळं निघायचं.
अहो कारभारी किती व लागायचं
मला ही नाही ग, ही व्हायले पायाला.
वेगळं निघायचं.
अहो घरधनी किती व लागायचं आपल्या दोघाला.
मै वादळ बसला त्यानं तुम्हाला असं व्हायले, लय वेळ बसला तुम्ही.
अगं सूर्यका असं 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 जरा करते.
नाही ग माझे पाय पाय.
काय सांगू
असं तसं सगळ्या करू लागतं, असं करू का ती पळत पळत जावं लागतंय.
सून केली
तसं नाही ग, एक हात असं करायचं हो.
सकाळचे वाजलं एक.
एक आता असं करायचं, असं करायचं, पळायचं. हे माझे पाय.
पायच दम धरणार त्यांचे. दोनच दांगा टाकले आणि करतात की तिथंच ब्रेक लागतंय.
लय होईल ग.
सकाळचं वाजलं एक.
पाणी काळ्या राणी चल गा पुन्हा.
द्या टकर आणि
गळ्यातली वजरती आपण मिली नाना नंदाला दिना लाडके ग नांदाय काय मन जायना ग.
मेला ग न्यायाला काय
नाकातली नथ आपण मिली नाना नंदाला दिना लाडके ग नांदाय काय मन जायना ग.
पावसाच्या उचले नाही.
बोला.
मामी मामी
पाणी द्या.
मामी, मामी.
आव.
कवड उघडा. माबो, मामी पिंक.
अगं छान बस की.
पूर्वाचे घ्यायला हे करून ते बघ.
बाई, तुम्हाला काय करायचे कर द्या की.
तुझंच घेतो.
कर द्या, कर द्या, काय करायचं कर द्या लेकराला.
मामी, मामी.
आव.
कुठं कुठं?
कुळवाच्या दांडीवर.
कुळवाच्या दांडीवर.
मामीच्या मांडीवर.
गपचीप बसायचं असते.
अरे बाबा, हाय की पाय जाईल माझा.
मामी.
हाव.
गोड कुठं बांधू?
बाकू.
गोड कुठं बांधायचे?
बांधले की.
कुठं?
कुळवाच्या दांडीला, मामीच्या मांडीवर.
आता माय का आता बायको, बायको.
बघून घ्या म्हणा.
बघून घे बाबा.
बाकू, बाकू.
होय होय, बघून घे तू. बाकूर द्यायचं आहे का बायको द्यायची?
बाकू, बाकू.
चल चल, दाखवते, चल.
उठायचं नाही तू, थांब. त्यालाच उठू दे की.
कोणची पास करायची ती कर बाबा. ह्याची लंगडी पहिल्या सुरी कर.
कोणची बी कर, तुला कोणची पटेल ती घे.
गेल्या गेल्या काम करते, दन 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 दन.
उठा आता. कोण गाणं?
मी पहिल्यांदाच बघितलं की बसवना पौर्णिमा कशी असते आणि ह्याच्यामध्ये काय काय खेळ खेळतात. तर इथं देखील संध्याकाळी मस्तपैकी बायका घरचं जेवण वगैरे आवरून येतात 9-10 वाजता आणि खेळ खेळायला सुरू करतात, जसं की फुगड्या, काटवटकणा, चुळचुळ मुंगळा, हे खूप प्रकारचे नवीन खेळ मला इथं बघायला घेतले, लंगडा जावाई वगैरे. आणि खूप छान असे निवांतपणे रात्री बायकांचा खेळ जमलेला असतो, बैठक असते, त्याच्यामध्ये पूर्ण वर्षभरातून एकदा बायका येऊन एकत्र येऊन छान असे खेळ खेळतात. आणि मी पहिल्यांदाच बघितल्यामुळे मला पण खूप आनंद झाला, खूप असं वेगळ्या गोष्टी कळल्या, खूप मलाही मज्जा आली. प्रॉब्लेम असा आहे की रात्री तिथं लाईट्स नसतात जास्त, त्याच्यामुळे क्वालिटी व्यवस्थित नाही आली. पण जेवढं मला होता होईल किंवा जेवढे आवाज व्यवस्थित येतील असे व्हिडिओ मी इथं दाखवलेले आहेत. तुमच्या देखील गावात असं खेळ खेळत असतील किंवा तुम्हालाही याची माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझी तर पहिल्यांदाच बसवना पौर्णिमा गावाकडे केली होती मी, मला समजली होती. तर तुम्ही कशी साजरी करताय, तुमच्या देखील इथं असंच असतं का, या सगळ्या गोष्टी मला सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन गोष्टींसोबत, नवीन लोकांसोबत. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.